नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये भोगीची भाजी बनवतोय. ही भोगीची भाजी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाते. या भाजीला मिक्स व्हेज भाजी म्हणायला काहीच हरकत नाही. सगळ्या भाज्या एकत्रित करून भोगीची भाजी तयार केली जाते. थंडीमध्ये म्हणजेच डिसेंबर महिन्यात ज्या ज्या भाज्या मार्केटमध्ये अवेलेबल असतात त्यापासून आपण भोगीची भाजी बनवतो. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने पारंपरिक अशी भोगीची भाजी बनवतोय. यासाठी सर्वप्रथम वाटण बनवणार आहोत. वाटणामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबरीने 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या लहान असतील तर जास्त घ्या आणि 3 हिरव्या मिरच्या ज्या भाजीत घालतो त्या तुकड्यांमध्ये कटिंग करून घेतल्यात. त्याचबरोबरीने अर्धा इंच आलं साल काढून घेतलेले आणि ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही बारीक तुकड्यांमध्ये चिरून देखील घेऊ शकता. इथे आपण भोगीची भाजी बनवण्यासाठी 9 प्रकारच्या भाज्या घेतल्या, त्या कोणत्या आहेत चला तर मग बघूयात. इथे आपण घेवड्याची भाजी घेतलेली आहे अर्धी वाटी. त्याचबरोबरीने गाजर साल काढून अशा प्रकारे तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. वाटाण्याच्या शेंगांमधील हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबरीने हरभराच्या डहाळ्यांमधील हरभरा घेतलेला आहे. यानंतर इथे एका शेवग्याच्या शेंगची हलकी हलकी वरण साल काढून अशा प्रकारे तुकड्यांमध्ये कटिंग करून घेतलेला आहे. यानंतर इथे अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे. पावटा घेवड्यासारखाच असतो, परंतु पावट्याच्या शेंगा घ्यायच्या नाहीत, फक्त बिया काढून घ्यायच्या. भोगीची भाजी बनवताना उसाची कांडी, बोरं, पेरू हे देखील घालू शकता. अगदी पारंपरिक पद्धतीने भाजी तयार होते. यापुढे आपण 3 वांगी घेतली आहेत. वरण अर्धा इंचावरती देठ काढायचं आणि एका वांग्याचे 4 तुकडे करून घ्यायचे. पाण्यामध्ये ठेवायचं जेणेकरून काळं पडत नाही. यानंतर एक शिमला मिरची उभी पातळ अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे. इथे अर्धी वाटी शेंगदाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. जितके छान भिजले जातात तेवढ्या लवकर भाजी शिजते आणि चवीला देखील तितकेच चांगले लागतात. एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. वाटणामध्ये घालण्यासाठी 4 ते 5 काजू आणि 1 चमचा तीळ घेतलेले आहेत. जर काजू नसतील घालायचे तर स्किप देखील करू शकता. वाटण बनवण्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घालायचे आणि त्यामध्ये आपण अर्धा कांदा घालतोय, उभा पातळ चिरून घेतलेला. कांदा चांगला रंग बदलेपर्यंत परतायचा आहे. थोडासा रंग बदलला की यामध्ये आपण तीळ आणि काजू घालतोय. त्याचबरोबरीने लसूण, मिरची, आलं हे सर्व घालायचं आणि परतून घ्यायचं आहे. तीळ चांगले चटचट उडू लागले की यामध्ये आपण खोबरं घालून घेणार आहोत. खोबऱ्याचा थोडा खरपूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त प्रमाणात हवी असेल तर तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण आणखीन वाढवू शकता. यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालतोय. एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तिखटाच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घाला. हे संपूर्ण मिश्रण असा रंग होईपर्यंत परतायचं आहे. थंड करून घ्यायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. यामध्ये काही पावडर्ड मसाले घालतोय. अर्धा चमचा गरम मसाला, इथे घरगुती गरम मसाला वापरलेला आहे. अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड, अर्धा चमचा हळद आणि इथे आपण 1.5 चमचे लाल मिरची पावडर घालतोय. या लाल मसाल्यामध्ये एक्स्ट्रा कोणतेही गरम मसाले ॲड नाहीयेत, फक्त लाल मिरची पावडर आहे. थोडं पाणी घालायचं आणि बारीक अशी वाटून पेस्ट तयार करायची आहे. इथे वाटण तयार झालेलं आहे. भोगीची भाजी बनवण्यासाठी एका पॅनमध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे. तेलामध्ये आपण 2 चमचे वाटण घातले. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त करायची असेल तर वाटण आणखीन वाढवा. चांगलं तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतून घेणार आहोत. प्रॉपर असे 3 ते 3.5 मिनिटे आपण वाटण इथे परतून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये एक एक करून सर्व भाज्या घालायच्यात. घेवडा, पावटा, वाटाणे, हरभरा. सुरुवातीला इथे आपण ज्या भाज्या शिजण्यासाठी वेळ लागतो त्या भाज्या घालतोय. शिमला मिरची देखील घातलेली आहे आणि शेंगदाणे देखील घालतोय. शेंगदाणे पाण्यामध्ये रात्रभर भिजवून ठेवले तर ते लवकर शिजले जातात, त्यामुळे रात्रभरच भिजवा. यानंतर यामध्ये गाजर घालतोय. एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय. यात आपण शेवग्याची शेंग घालतोय. शेवग्याची शेंग शिजण्यासाठी देखील बराच वेळ लागतो, त्यामुळे शेवग्याची शेंग घालून पुन्हा एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय. त्या भाज्या शिजण्यासाठी वेळ लागतो त्या आपण यामध्ये घातलेल्या आहेत. इथे आपण भाज्या 3 ते 4 मिनिटे चांगल्या परतून घेतल्या आहेत. पाहू शकता कसं तेल सुटलेलं आहे. वाटण जेवढं चांगलं परतलं जातं भाजी तितकीच चवीला चांगली लागते. यानंतर यात आपण गरम पाणी घालतोय. गरम पाणी घालायचंय जेणेकरून भाजीची चव तशीच टिकून राहते आणि उकळी देखील लवकर येते. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालतोय. एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला उकळी आल्यानंतर 7 ते 8 मिनिटांसाठी भाजी झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. या प्रोसेसमध्ये मधनं मधनं हलवून घ्यायचंय. प्रॉपर अशी भाजी 7 ते 8 मिनिटे शिजवून घेतल्यानंतर झाकण काढायचे आणि यामध्ये आपण 1 चमचा तीळ घालतोय. वाटणामध्ये तर तीळ घातलेच आहेत आणि वरण देखील तीळ घालायचे. तिळाचं खूप महत्त्व आहे या भाजीला. यानंतर यामध्ये आपण वांगी घालतोय. वांगी लवकर शिजतात म्हणून ती शेवटी घालायची आहेत. यामध्ये चवीनुसार गूळ घालायचा आहे. गूळ स्किप केला तरीही चालेल. गूळ घातल्याने भाजीची चव आणखीन वाढते. यानंतर इथे आपण वांगी झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. इथे वांगी चांगली शिजली गेलेली आहेत. चेक करायचं भाजी प्रॉपर अशी शिजली आहे की नाही. शेंगदाणे देखील शिजले जातात, फक्त भिजवून ठेवायचे. यानंतर इथे भाजी आपण 2 मिनिटांसाठी आणखीन शिजवून घेतलेली आहे खळखळ अशी.
बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय. इथे खमंग अशी पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी तयार झालेली आहे. एक स्पेशल वाटण वापरून ही खमंग अशी भोगीची भाजी तयार होते. खूप सोप्या पद्धतीने तयार होणारी आहे. चला तर मग भोगीची भाजी सर्व करूयात. पारंपरिक पद्धतीने मकर संक्रांती स्पेशल भोगीची भाजी, त्याचबरोबरीने खमंग अशी तीळ लावून तयार केलेली बाजरीची भाकरी, ठेचा आणि पिवळा भात. भाजीवर तीळ घालायचे. एकदम चविष्ट असा हा भोगीचा बेत नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास शामियाना किचन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.